गाठोडं. दररोज संध्याकाळी सहा वाजता आम्ही फिरायला बाहेर पडतोय. त्या दिवशी पण संजय चौगले आणि मी सरवड्यातून मांगेवाडीकडं फिरत फिरत चाललो होतो. मांगेवाडीच्या थोडं अलीकडं आम्हाला रस्त्यामध्ये एक निळ्या रंगाचं प्लॅस्टिकमधलं छोटं गाठोडं सापडलं. आम्ही त्या गाठोड्याची गाठ सोडली आणि आत काय आहे ते पाहिलं. तेव्हा गाठोड्यामध्ये दहा दहा रुपयाच्या तीन नोटा, पाच रुपये, दोन रुपये, एक रुपया अशी नाण्यांची चिल्लर होती. आम्ही ती मोजली, जवळजवळ दीडशे रुपये होते ते. कुणाचे असतील बरं हे पैसे? बराच वेळ विचार केला आणि लक्षात आले की आज शुक्रवार बाजारचा दिवस, कुणातरी भाजीवाल्याचे पैसे असतील हे. महिना दोन महिने शेतामध्ये राबून जी भाजी तयार होते, मेथीची, पोकळ्याची, तिच्या पेंढ्या बांधून दिवसभर शुक्रवारच्या बाजारात उन्हात बसून जी काय विक्री झाली असेल त्यातील ग्रामपंचायतीची पावती वीस रुपयाची आणि काही तृतीयपंथी लोकांना दिलेले वीस पंचवीस रुपये वजा जाता ही दिवसभराची कमाई असेल. पैसे हरवल्यानंतर त्या बाईला काय वाटले असेल? खूप विचार केला, हे पैसे त्या भाजीवालीपर्यंत कसे पोचवता येतील? आम्ही ते गाठोडे हातात घेऊन सरवडे, मांगेवाडी अशा दोन चकरा मारल्या, परंतु कोणीही ते गाठोडं न्यायला आलं नाही. तेव्हा ज्याचे पैसे असतील त्याला ते मिळावे अशी रुखरुख घेऊनच घरी परतलो. धन्यवाद.